परंतु समजलंच नाही की इथला पेट्रोल पंप तिकडं चालवायला गेला. समजलंच नाही की इथले कामगार घरी बसलेले, एसटी बसेस भरून कामगार यायचे चालवायचे. इथला MD त्याला किंमत नाही, इथल्या कामगारला किंमत नाही, MDला किंमत नाही, त्या संचालक मंडळाचं मला काही माहित नाही, काही होतं की नाही किंमत. कधी 8 वर्षात असा कार्यक्रम झाला का? आपण करतो ती जनरल मीटिंग, आपण केलेला शुभारंभाचा कार्यक्रम, आपण करत असला आजचा कार्यक्रम आणि आजचं चैतन्य. अरे आज गेट बीट काय सुंदर केले, येता येताच दिसलं का रंगून टाकली पाठी, सुंदर साधी पण भारी, चांगले पडदे लावलेले, गेट आलेलं, फुलाचे हे, आनंदाचं वातावरण. हे कधी 8 वर्षात दिसलं की नाही मला माहित नाही. आता तुम्हाला तुमचं तुम्हाला माहिती. आज आम्ही आलो म्हणजे काय केलं? आम्ही काय तुमच्या सह्यांचे अधिकार काढून घेतले नाही, तुमचे अधिकार तुमच्याकडेच ठेवले का? आमच्या सहीनं चेक होटल असं काही म्हटलो का आम्ही? आम्ही आमच्या काही तिकडचे कामगार आणले आणि इथं चालवलं, तुम्हाला घरी बसवलं असं केलं नाही. पेट्रोल पंप इथं तुमचा तुम्हाला परत आणून तुमच्या ताब्यात दिला. 3-4 लाखाचा काहीतरी उत्पन्न असेल त्याच्यातून, म्हणजे शिल्लक राहत असेल, बरोबर ना? कामगार आपलेच कामगार, तेच आपले कामगार काम करायला लागले, तेच भोसले आपले MD, ते चीफ इंजिनियर, हे सगळे शेतकी अधिकारी, शेतकी खातं, तेच ते पुन्हा एकदा कामाला लागलं. आम्ही दोघं काय करीत असू, आम्ही दोघं एकच करतो का, अडलं कुठं अडचण तर तेवढी अडचण काढून द्यायची. कोणी उटी लावली तर का अर्थ कशी येईल पाहायचं, योग्य कसं चालेल याची काळजी घ्यायची, काही अडचण आली तर ती सोडवायचा प्रयत्न करायचा. तुमचा संसार तुम्हीच सांभाळत होते, आम्ही मदतीला होते पाहुणे रावळे. आणि तुम्ही असा चालून दाखवला की आज अभिमान वाटला पाहिजे आपल्याला, चला आम्हाला खूप अडचणीला तोटा होता का? कर्ज मिळू दिलेलं नाही, कर्ज मिळालं असतं, आणखी तोडीचं काही आपण भरलं असतं, काही कॉन्ट्रॅक्ट आणखी केले असते, आणखी थोडा ऊस आणता आला असता तर 3-3.5 लाखावर आपण यावेळेस जाऊ शकत होतो आणि पूर्णपणे आपण ब्रेक इव्हनला जाऊ शकत होतो. हे खरं आहे. काही नसताना सुद्धा 2-2.25 लाखाचं गणित करून आपण तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे.
आणि म्हणून तुमचं खूप अभिनंदन मला या निमित्तानं केलं पाहिजे. हे खरं आहे की मी सकाळच्या माझा दिवस 6:15 6:30ला सुरू होतो, 7ला तर मी बरंचसं कामालाच लागलेलो असतो, सवय ती. विवेक भैया म्हणतो उशिरापर्यंत जागतो, मी आपला 11ला झोपेत असतो आणि झोप मला चांगली लागते. वाईट उद्योग करायची सवय नाही आपल्याला. म्हणजे तू कामात असतोय मला माहिती आहे वेग भैया, काही ना काही चालू धडपड धडपड, योग म्हणजे वय तुमचं केलं पाहिजे, धडपड केली पाहिजे, नवं काम केलं पाहिजे. पण सकाळी पहिला फोन गुजर करावून झाला का ते संगमनेरचं सांगायला, मी मग सांगतो संगमनेरचं नंतर सांग, पहिलं गणेशचं काय सांगा बरं मला. तुम्ही सगळे मेसेजेस माझे 6, 6:30ला पाहायला मिळतील तुमच्या कारखान्याचे, काय झालं, कसं चाललं, काय अडचण आहे, कुठं असलो मी तरी. विवेक भैयाला सुद्धा मी फोन करायचो, विवेक भैया, विवेक भैया एवढं म्हणलं की ते म्हणतो नाही काही नाही साहेब चांगलं चाललं, बस फोन ठेवून द्यायचो मी. गणेश विचारायचं कारण नव्हतं. तर तुम्ही कायम काळजी घेतली शेवटपर्यंत. म्हणजे मला ते <clears throat> धोकं टेकावं तुम्ही सुद्धा विचारित असेल कसं काय चाललं विवेक भैया, मला असं वाटतं म्हणजे, कारण सकाळी मी विचारलं बरोबर सांगायचे की कसं कसं क्रशिंग काय, कामुक काय, म्हणजे इतक्या बारकावर आम्ही काय करतो, येऊन बसतो तो तिथं, आम्ही येऊन बसत नव्हतो, पण घरीसारखं लक्ष ठेवत होतो. आम्ही सगळ्या ताब्या घ्यायचा प्रयत्न केलेला नाही, कुणी आत गेटच्या आत यायचं नाही, ऑफिसला बसायचं नाही. आम्ही सगळ्यांना एक सांगितलं की विनाकारण येत जाऊ नका, हे सांगितलं हे खरं आहे. त्या पद्धतीनं आमचं संचालक मंडळ सुद्धा कुठं काही असं हे नाही, उगाच गर्दी इन गेस्ट हाऊस असं नाही. परंतु हे तुमचं घर आहे, तुम्ही सांभाळायचं, तुमचा संसार आहे, ही भावना सुद्धा तुमची आम्ही पक्की ठेवली. आणि आज असं चित्र दिसतं की आजचा कार्यक्रम हा तुमचा आत्मविश्वास वाढवणार आहे. चला आम्ही चालवू शकतो आणि आम्हाला तेच पाहिजे, तुमचा आत्मविश्वास वाढला पाहिजे, तुम्ही तुमचा पद्धतीनं पुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आजचं हे संपूर्णपणे अडचणी संपल्या का? अडचणी संपलेल्या बिलकुल नाहीत, अडचणी खूप आहेत. अजूनही कुठून कर्ज मिळत नाही, साखर एवढी असताना अजूनही त्या साखरीपोटी तारण ठेवून सुद्धा कर्ज कुणी द्यायला तयार नाही. कोणाच तरी भीती वाटती त्यांना, कोणाच तरी भीती वाटती. तारणावर कर्जाला काय अडचण असते तरी लोकांना भीती वाटते. साखर मोठ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने आहे. मोलॅसिसच विकलं, कारण याच्या अल्कोहोल करून विकण्यापेक्षा मोलॅसिसमध्ये बरे पैसे मिळत आहेत असं आपण पाहिलं.